हाय, हॅलो, नमस्कार सगळ्यांना. गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. खूप लोकांचं असं म्हणणं आहे की यूट्यूब क्लासेस जॉईन केल्याने यूट्यूबवर यशस्वी होता येतं का? तर असं अजिबात नाही आहे. कारण मी गेले 7 वर्ष मेहनत केली आहे, पण माझं चॅनल मॉनिटाईज झालं नव्हतं. क्लासेस करून होतच असं नाही. तुम्हाला यूट्यूबची माहिती वगैरे सगळं मिळते, असा माझा अनुभव आहे. आणि माहिती मिळते आणि यशस्वी व्हायला तुम्हाला तुमचा काहीतरी एक वेगळा स्वतःची ओळख निर्माण करावी लागते आणि मगच तुम्ही फेमस होता. कारण तुम्ही क्लास केल्याने काय होतं, तुम्हाला सगळं यूट्यूबची माहिती मिळते, व्हिडिओ कधी अपलोड करायचा, ट्रॅक काय लावायचे, कसे लावायचे, हे सगळं. पण कंटेंट तुमचा स्वतःचाच असावा लागतो आणि एकदा का व्हायरल व्हायला लागले व्हिडिओ तरच व्हायरल होतात आणि तुम्हाला यश मिळतं. कारण मॉनिटाईज जरी चॅनल झालं आणि तुम्हाला जर का व्ह्यूज नसतील व्यवस्थित किंवा ट्रेंडिंगला तुमचे व्हिडिओ नसतील तर काही कमाई होत नाही. आता मला 7 वर्षाचा अनुभव असून पण माझं जे आम्ही कोल्हापुरी नावाचं चॅनल आहे तर त्याच्यावरती मला व्ह्यूज कमी यायला लागलेत. तुम्हाला ना रेग्युलर व्हिडिओ टाकावे लागतात, अपलोड करावे लागतात, मग तुमचं चॅनल चांगलं ग्रोला राहतं, व्हिडिओ चांगले ट्रेंडिंगला राहतात. माझं तसं होत नाही आहे त्या चॅनलला, त्यामुळं असं होतं. आणि ह्याही चॅनलला तसंच आहे, कारण सध्या तरी माझ्या मुलाची तब्येत ठीक नाही आहे. सकाळी कामावर यायची घाई असते, संध्याकाळी लवकर त्याला घरी बघायला जायची घाई असते, म्हणजे हे सगळंच होतं आहे. पण तुम्हाला जर का तरी पण माझे अनुभव जाणून घ्यायचे असतील किंवा यूट्यूबचा क्लास करायचा असेल तर मी फ्रीमध्ये क्लास सुरू करेन. तुम्ही फक्त मला कमेंट करून या व्हिडिओच्या खाली सांगा की तुम्हाला क्लास जॉईन करायचा आहे यूट्यूबचा आणि एखादं मला स्पेसिफिक सगळ्यांनी टाईम सांगा, मी त्या त्या टाईमला तो व्हिडिओ अपलोड करत जाईन. आणि मी हवं तर लाईव्ह सेशन पण घेईन आणि तुम्हाला यूट्यूबवरती चॅनल लवकरात लवकर मॉनिटाईज कसं करायचं ते सांगेल. कारण कसं असतं ना की सगळ्यांचीच ऐपत नसते यूट्यूब चॅनल कसं ग्रो करायचं त्यासाठी क्लास लावायचे. भरपूर लोकांची फी जास्त आहे आणि आता काही लोकांना 1000-1500 कमी वाटतात, पण मला जास्त वाटतात, त्यामुळे मी कधी क्लास लावलाच नाही. तर सांगा मला तुमच्या कमेंटद्वारे. ठीक आहे, आता मी कामावर पोहोचले, चला मग बाय बाय.